हां, तिथे मीटिंग झाली की मला सांग, नाही तर मग अर्धी तास तासाभरात अर्धा एक. हो, ठीक आहे.
तर अभ्यासाला एक शंभर एक पोरं असतात कंटिन्यू. महिना परीक्षा चालू व्हायच्या आधी कंटिन्यू महिनाभर पोरं अभ्यासाला येतात, इथं अभ्यास करतात. एक शंभर एक पोरं असतात इथं अभ्यासाला. काय एक- एकमेकांच्या सल्ल्याने जर अभ्यास केला तर ते पुढे त्यांना हे होतं, प्रॉब्लेम येत नाही.
का कारण की आमच्या घरामध्ये सारखी गडबड चा चालते ना. घरचे अभ्यास करताना का का कामं सांगतात. कामं सांगतात आम्हाला नाही आवडत, म्हणून आम्ही इथं आता प पहिल्यांदा आलो अभ्यासाला. इथं कसं एकदम शा शांत वा वातावरण आहे, एकदम सुशांत, काय को को कोणाची कटकट नाही, काय नाही, एकदम शांत वातावरण आहे.
मी दररोज या ठिकाणी अभ्यासासाठी येतो गार्डनमध्ये. तर रूममध्ये गर गरमी वगैरे होत आहे आता आणि त्यामुळे हॉलिडेच्या दिवसामध्ये मी गार्डनमध्ये अभ्यासासाठी येतो. आणि पर्टिक्युलरली या ठिकाणी जी झाडं आहेत वगैरे, त्यामुळे माझा अभ्यास चांगला होतो इथं. तसेच आणि या ठिकाणी आम्ही रूममध्ये एकत्र असताना जास्त दंगा वगैरे होतो, त्यासाठी एकटेपणाने अभ्यास केला तर जास्त अभ्यास होऊ शकतो. त्यासाठी मी सेपरेटच अभ्यासासाठी गार्डनमध्ये येतो.
आपण कोणत्या Sakal.
ॲक्च्युली वातावरण नैसर्गिक वातावरण आहे, सर्वीकडे हिरवळ आहे आणि त्याच्यासाठी अभ्यासाला आणि मनही चांगलं लागतं अभ्यासासाठी. हिरवं वातावरण जर असलं तर, वातावरण चांगलं असलं, हवा वगैरे शुद्ध असली तर अभ्यासाला मन लागतं माणसाचं सहज. ॲक्च्युली मी दोन दि अगोदर दोन दिवस मी रूममध्ये अभ्यास केला, पण माझा अभ्यास झाला नाही. पण आज मी इथं आलो, म्हणजे जो माझा दोन दिवस अभ्यास नाही झाला तिकडं, तो आज त्याच्यापेक्षा जास्त अभ्यास माझा इथं झालेला आहे. आणि मन प्रसन्न असतं वाचताना, कॉन्सन्ट्रेशन असतं माणसाचं, एकाग्रता असते अभ्यासामध्ये.
चांगलं होतं, म्हणजे डिस्कस तरी करता येतं, कारण कॉलेजमध्ये पण तसं क्लासेस वगैरे असतात, तिथे लेक्चर चालू असतात आणि आणि जिथे रिकामे क्लासेस असतात तिथं बडबड वगैरे हेच चालू असतं, त्यामुळे काही चान्सेस नाही ना तसं पण. म्हणजे निसर्गाच्या याच्यात अभ्यास चांगलाच होतो.
देखिए, टीवी में वहाँ पे रूम पे हल्ला बहुत मचता है। students हैं वहाँ पे, बगल में टीवी है तो I P L के मैचेस देखते हैं वो लोग, तो मुझे दिक्कत होती है पढ़ाई में, डिस्टर्बेंस बहुत होता है, इसलिए यहाँ पर आ जाता हूँ मैं यूनिवर्सिटी में। यहाँ एनवायरनमेंट जो है बहुत पीसफुल है, आराम से छः सात घंटे में बैठता हूँ, बहुत अच्छा लगता है। तो यहाँ से पहले मैं कॉलेज जाता हूँ, कॉलेज में लेक्चर हो रहे होते हैं, लेक्चर अटेंड करता हूँ, लेक्चर जैसे छूटते हैं फिर डायरेक्ट यहीं से आ जाता हूँ, बस पकड़ के डायरेक्ट। तो यहीं पे छः सात घंटे में बैठ लेता हूँ सुबह से शाम तक, बहुत अच्छा लगता है पढ़ाई में, बिल्कुल पीसफुल एनवायरनमेंट है, कोई दिक्कत नहीं है।
पण मूल लायब्ररीमध्ये येणाऱ्या मुलांचं प्रमाण हे जास्तीत जास्त ग्रामीण आणि बाहेर पुण्याच्या बाहेरून आलेल्या मुलांचं प्रमाण जास्त आहे. त्याच्यामध्ये नव्वद टक्के मुली बाहेरचीच आहेत आणि लोकलची जी दहा टक्के मुलं आहेत त्यांच्या फॅमिली प्रॉब्लेम किंवा आपण इथं जी म्हणतो की राहण्याचे छोटेसे घरं, एका घरामध्ये गोंधळ जास्त असतो, अशा वेळी मुलं फक्त कमीत कमी पिरियडमध्ये एक दोन महिन्याच्या परीक्षेच्या अगोदर येतात इथं, ते अभ्यास करून ते जातात. लायब्ररीमध्ये बारा महिने अभ्यास करणाऱ्या मुलांचं प्रमाण म्हटलं तर सर्वात जास्त एम पी एस सी आणि यू पी एस सीच्या मुलांचं आहे. त्यानंतर सी एची मुलं, कारण M P S C U P S C field थोडंसं खडतर आहे. एक दोन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष तुम्हाला त्यासाठी अभ्यास करावा लागतो. ते त्या पर्सन टू पर्सन डिपेंड आहे, पण हा वेळ खाणारा पिरियड आहे. आणि सीएचं फील्ड असं आहे की ज्या ज्यावेळी सीएच्या एक्झाम असतात त्याच्या दोन महिने तीन महिने अगोदर ती मुलं कंटिन्युअस इथं थांबतात. असं म्हणून ते वर्षातले सहा महिने तरी सीएची मुलं इथं असतात आणि एक वर्ष बाकीची मुलं असतात. मुलं रूम घेऊन राहतात इथं, परंतु रूमचा उपयोग फक्त ते आठ तास करतात आणि जास्तीत जास्त म्हणजे रूम फक्त झोपण्यासाठी आणि फ्रेश होण्यासाठीच वापरतात. उरलेलं सकाळी बरीचशी मुले सकाळी सातला येतात आणि रात्री अकराला जातात. म्हणजे दिवसातले सोळा तास पुण्यामध्ये ज्यावेळी ते स्पेंड करतात ते लायब्ररीमध्ये स्पेंड करतात इथं.